नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा हा विसर्जनचा गणपती विसर्जनचा व्हिडिओ आहे आणि बरे गेले सात दिवस आपण वाडीमध्ये फुल धमाल, गणपतीची धमाल मस्ती केली, नाच होते, नाच बघितलेत, नाच तुम्हाला आपल्या चॅनल बघायला मिळतीलच. त्याच्यानंतर आज आहे विसर्जन, तर हा व्हिडिओ आहे विसर्जनचा. तर बघूया गा कोकणातल्या दरवर्षी आपण दाखवतच असतो विसर्जन गणपतीचं की कशा पद्धतीने केलं जातं. तर चला आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सध्या बघा पाऊस नाही, पण पाऊस येत जाईल आता, सरीवर पाऊस आहेत. इकडे बघा सगळी मंडळी आपली बसली आहेत वरती भाऊंच्या अंगण्यात वाट बघतायत, कारण अर्धे माणसं आहेत ना आपली, अर्धी वाडी वरती आहे, तर तिकडनं जेव्हा तिथे दिसतील त्या रस्त्यावर तर तिकडनं आपण मग इकडनं गणपती काढणार. तर अशा प्रकारे वातावरण आहे गावचं. आता आपण आरती आरतीला जाणार घरी, कारण आरती करायची, गणपती खाली उतरलाय पाटावरनं. मूर्ती सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. नखचित कवरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव.
पडलं.
हो.
हा पाया पड पाया पड.
हा बघ, हा बघ, हा बघ, पाया पड, हा बघ, हा पाया पडा, हा संभाळ.
प्रसाद भरपूर आणि ते ह्याच पण नाही गेली होती.
इकडे प्रसाद बघा, आम्ही सगळी मिक्स केले. ह्या प्रसादाची चवच वेगळी असते. हे बघा सर्व मिक्स प्रसाद. इकडे बघा तिरडा रुजला होता, गणपतीला काढून काढून फुलं काढून वगैरे संपली फुलं. मखमलीला मखमलच लागली नाही, फुलंच नाही लागली. पाऊस येतोय जोरात, पाऊस काय भरलाय पाऊस येतोय येतोय. वारा पण आला आणि पाऊस पण आहे. वातावरण बघा कसं झाले, ढग तिकडे जातील, तिकडे काड्याला अडकतील आणि पाऊस पडेल जोरात.
मोरया. जाता कुठं? पाया पडायला जाता हो की कुठं जाता हो?
विसर्जन करायला.
अ, गणपतीच्या पुढं, गणपतीच्या पुढे जाणार?
हो. मग गणपती मागे तेव्हा अजून उचलला पण नाही.
हा मग आधीच पुढं कुठं जाता?
त्या हळूहळू येते.
चल म्हणू बाय.
बाय.
बाप्पा चालले आपल्या गावा.
काढा काढा छत्री काढा, छत्री काढा.
हुंदीर मामा की
आला काय?
आले आले.
आला ना?
पावसाने प्लास्टिकचा कागद.
मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. मोरया काय?
ए, बाहेर लागला ना आता, बाहेर लावतो, येऊ नको. जा घरात, जा घरात जा.
<laughs>
ए पायात नाटक दुसरं काय नाही.
पाऊस आला रे. आता जाम गर्दी होईल. पाऊस आला. मानगाव आलं, मानगाव. ए मानगाव आलं, मानगाव आलं, मानगाव, मानगाव मार्केट.
कुठं गुरा नेला ते विचार. कुठं कुठं
ए एम टी वाले बाजूला, लोडिंग वाला गाड्या जाऊ दे.
ए पुढं होय.
बाजूला एम टी वाले बाजूला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. इथे खाली घेता काय रे? सावकाश. पुढे का पुढे? गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा.
एक माणूस त्यासाठी ठेवलेला आहे.
थांब तू आता खाली.
ए, उतरा खाली सावकाश. नाही तर.
ओ रेडिओ.
हे चांगलेच पाहिजे, हे म्हणजे सिमेंट टाकून बनवलं पाहिजे.
मोरया. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
सर्वांगी सुंदर विठ्ठल, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाघटित भरा गौरी कुमरा, चंदनाचे ओटे कुंकुम केशरा, हिरे खडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते मखुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा भटका हे सगळा, संकष्टी पावावे देवाने रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवलवते विराळ ब्रह्मांडी माळा, विषकंठी काळा त्रिरंगी गळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते दुनिया जल निर्मळ वाहे सुरसुरा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची.
ओवाळू तुझ गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोन्यांच्या माळा, दुर्गेचे उदळ नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा जय देव जय देव. देवी दत्त सागर मंथन केले, कामाचे अवशेष हरहर सापडले, देव अश्रुवर प्रसन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. सुंदर मदनारे पंचानन मनमोहन शुभकारी, कोटीचे वीर वाटे उच्चारे, प्रभोटे अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट मारे दुर्गे संसारे, अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारे, वारे वारे जन्म मरणाचे वारे, हरे पडलो आता संकट निवारे. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वदे तारण संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, झाली समलो परंतु न बोले काही, काही तुलाच पडता पडलो प्रवाही.
पाणी बघा किती वाढलंय, पाणीच पाणी आहे, पाणी वाढलंय. गणपती साईडला ठेवावं लागणार. विसर्जन करतोय की काय? अरे वा, तीन चार उडव. हा टाक. वाहणार नाही पण, वाहणार नाहीस.
अरे बाई, अरे बाई, ए वाढ द्या रे, वाढ द्या साईडला.
आपण उशिरा आलोय. इथंच विसर्जन करतात वाटतं यावर्षी. ऐ! पाणी गार आहे, थंड आहे, थंड. ए बाजूला वा पोरांनो. बघा विसर्जन वगैरे झाले आणि प्रसादाची मजा असते का कोकणामध्ये, प्रसादाची मजा दाखवतो. हे बघा मिक्स प्रसाद. ओ बाबांनो दाखवा जरा प्रसाद दाखवा इकडं.
पिशवी द्या पिशवी.
हा हा पाऊस आहे.
ए पिशवी.
हा बघा प्रसाद,
मग काय केली?
प्रसाद बघा पूर्ण वाडीचा एक प्रसाद होतो,
द्या द्या. दोन तिघांची द्या, तिघांची.
मिक्स प्रसाद.
पारसादी द्या पहिली, पारसादी द्या.
आपल्या वाडीतले गणपती विसर्जन झाले आणि आम्ही अर्धे घरी चाललेत आणि आम्ही चाललोय कोलतेवाडीतले गणपती बघायला दरवर्षीप्रमाणे. नदीला पाणी बघा किती आले.
Four, five, where always yellow.
Five one water.
आपल्या गणपतीचं विसर्जन इकडे होतं, सगळे व- विसर्जन करून गेले. हे आपलं गाव, हा आपल्या वाडी Durgavadi, मोहितेवाडी, chavanwadi. आरव घाट बघा कसा चढतोय, कशिडीचा घाट नाही, chavanwadiचा घाट. पाईपलाईन बघ कशी टाकली ना, हे बघा इथून पाईपलाईन टाकली ना वर. पाईप गाडायचा राहिला रे, कधी गाडायचा?
हे बाळाला थांबून घेऊ आता.
उद्यापर्यंत.
हे आपलं काय उद्याचा
वि- गणपती विसर्जन झा- झालेत आता आणि आम्ही चाललोय आरतीला वाडीमध्ये. दोन आरत्या झाल्या आमच्या, तिसरी आरती, तिसरं घर, शॉर्टकट आरती. कोको को को. हे प्रसाद बनवा रे. हे बघा कवलेची भाजी अं, चालू आहे, उद्यासाठी का आज संध्याकाळसाठी?
कवल्याची भाजी रे,
चला चला ढोलकी वाजवा.
भाजी रे. ए, ए, काळजी घ्यायची.
हा
आणि काय झालं?
करता दुखर्ता वर्ता विघ्नाची, नुरवे पुरी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठसेंदुराची, कंठी झळके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय देव. बाप्पास पण आला.
जोरात पाणी आहे ना, आताच्या सरीच आहे. आता सर्वात पडलं ना त्याच.
पाणी.
दगडावर पाय देऊ नको, फक्त चिखलावर दिलास तरी चालेल. चला वाडीवर जाऊया, वाडीवर. गरम आहे पाणी, झऱ्या झऱ्याचं झऱ्याचं पाणी गरम आहे. हे बघा कावळ्याचे डोळे म्हणतात त्याला. आणि हा इकडे तिरडा, दोन्ही पण डेकोरेशन वापरतात. हा काय आहे? हा बघा पुष्पगुच्छ बनवू शकतो याच्यानी. तू कुठून आणलीस? इथे तिरडा पण आहे. हे बघ इथे इथं जास्वंदीची फुलं भेटली होती अण्णांना. आता एक पण नाही, आता लागतील.
बाबा इथे एक आहे का?
हा लागले लागले. हा भावाने लावून ठेवली नाही.
अनंताचं झाड पण आहे.
अनंत हे ना, हे चिकूसारखं दिसतंय पेरूचं. तर मित्रांनो गणपती विसर्जनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.